संत भगवान बाबा आणि या देशाच्या मानव मुक्तीच्या लढ्यामध्ये बलिदान देणाऱ्या सर्व क्रांतीवीरांना आणि महापुरुषांच्या विचाराला अभिवादन करतो. हे थोडं शांत बसतो का रे? हे शांत बसतो ना जरा, शांत बस. तो दारू पिलेला दिसतो जरा. शांत बस, शांत बस, शांत बस. आज या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व आदिवासी बांधवांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो, आपल्याला धन्यवाद देतो. फार कमी दिवसाच्या वेळामध्ये आपण आज कन्नड शहरामध्ये सर्वजण एकत्रित आहात आणि त्याला कारणही तसंच आहे. महाराष्ट्रभर आदिवासींचे आरक्षणाचं संरक्षण व्हावं आणि म्हणून आरक्षण बचाव मोहिमेद्वारे आपण राज्य सरकारला हे कळवण्यासाठी या ठिकाणी आलेलो की आम्ही कुणाचं काही मागत नाही आणि आदिवासीचा धर्मच तो आहे की आम्ही कुणाची भाड खात नाही, पण आमची तरी खाऊ नका ही विनंती करायला आलो. आज बंजारा समाजाचे मोर्चे निघतात. माझा बंजारा समाजाच्या विकासाला अजिबात विरोध नाही, बंजारा समाजालाही विरोध नाही, पण आदिवासीचं आरक्षण आम्हाला मिळावं हा जो बंजारा समाजाला कार्यक्रम दिलेला आहे तो इथल्या सत्ताधाऱ्यांनी दिलेला आहे. धनगर समाजाला आरक्षण मागण्याचा जो कार्यक्रम दिलेला आहे तो इथल्या सत्ताधाऱ्यांनी दिलेला आहे. काय प्रक्रिया आरक्षणाची? मगाशी सांगितलं आमच्या हिवरे साहेबांनी की भारतीय संविधानाची निर्मिती झाल्याच्या नंतर 1950 साली अंमलबजावणीला सुरुवात झाल्याच्या नंतर त्याच वेळेला देशभरातल्या वेगवेगळ्या जमाती ज्या आदिवासीचं जगणं हे निकष मानलं.